आई दुर्गा भवानी छत्रपती शिवाजी महाराज शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाही अण्णाभाऊ साठे महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल महाराणा प्रताप मौलाना अबुल कलाम आझाद यांना वंदन करून माझ्या दोन शर्वां शब्दांना सुरुवात करतो आजच्या या आपल्या कार्यकर्त्यांच्या मिटिंगच्या संदर्भात छोट्याशा आपल्या कार्यक्रमासंदर्भात उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके माझे कृषी मंत्री या देशाचे कैवारी आदरणीय पवारसाहेब आपल्या या राज्याचे प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब उपस्थित सर्व सन्माननीय सर्वा व्यासपीठ उपस्थित सर्व भागातून आलेले नागरिक बंधूंनो मित्रांनो माझ्या मातांनो भगिनींनो मी नाव घेणं याच्या याच्यासाठी काढलं की, की एक दोन नाव राहून गेलं की मग कच्चा होतो आणि मग अर्थ माझं नाव घेतलंच नाही मग सर्व सन्मान्यच आहेत त्याच्यामुळे आम्ही सर्वांचा आदर ठेवतो थोडा सत्तावी आहे राग व्यक्त करतो पण राग कोण व्यक्त करतो ज्याचा अधिकार असतो माझा अधिकार आहे म्हणून मी राग व्यक्त करतो आज साहेब आमची सर्वांची इच्छा होती एक की एक मोठी सभा भुसावळला व्हावी अशी अपेक्षा आहे अजून सुद्धा आहे कारण साहेबांनी पाहिली आहे की भुसावळची सभा एक एक लाखाची सभा साहेबांनी पाहिलेली आणि घेतलेली आहे आणि आमची अजून सुद्धा विनंती आहे साहेब आपल्याला की सात ते अकराच्या नंतर अकरा पर्यंत आपण जेव्हाही होऊ शकेल आम्हाला आम्हाला फक्त एक दिवस अगोदर जरी तुम्ही सांगितलं तर आम्ही या मध्ये एक लाखाची सभा आपल्याला घेऊन दाखवल्याशिवाय आणतो मग आवेर यावळ जामनेर फैजपूर विजपूर सर्व लपटून टाकू आम्ही आणि या ठिकाणी सभा जोरदार घेऊ आणि ते शेवटचा दणका साहेब आम्हाला द्यायचा अशी आमची आपल्याला विनंती आहे आणि तो ती सभा म्हणजे विजयाची सभा राहील एवढी सुद्धा खात्री मी आपल्याला या ठिकाणी देतो श्रीराम पाटील जरी आपल्यामध्ये नवीन उमेदवार असतील नवीन माणूस असेल तर आजपर्यंत आपल्याला माहिती असेल की साहेबांनी जर आपल्याला व्यक्ती दिला असेल तर त्या व्यक्तीला समाडून घेण्याचं कर्तव्य तुमचं आमचं आहे आणि ते आपल्याला करावं लागेल आज आमची अपेक्षा साहेब फक्त सर्वात महत्वाची जर का काही असेल तर या भुसावळला जिल्हा बनवण्याचं आमची तुम्हाला विनंती आहे की आपली सत्ता साहेब विधानसभेत सत्ता आपली येणारच आहे एक हजार कारण तिघ पक्षांची सत्ता आपली काँग्रेस राष्ट्रवादी पवारसाहेब गट आणि शिवसेना या तिघांची सभा महाराष्ट्रात कोणी थांबवू शकणार नाही याची खात्री मी आपल्याला जनतेच्या माध्यमातून देतो कारण जनतेमध्ये तसा उत्साह आहे तसाच लोकसभेमध्ये सुद्धा साहेब दहा वर्षामध्ये रक्षा खर्चाने काय दिवे लावले हे सगळ्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे पहिली गोष्ट तर ती मावशी कोणाला दिसतच आणि आता सर्वांनी या जिल्ह्यामध्ये ठरवलेलं आहे साहेब की खडसे परिवार हा कुठेच नको जिथे जातील तिथे घाम करतील अशी परिस्थिती खडसे परिवार माझी जयंतरावांना विनंती आहे आणि साहेबांना विनंती आहे की पक्षातून पहिले हाकलपट्टी कराची काही असं त्याला घेऊ का ना घेऊ साहेब ते दरवाजा टोकून आहे भाजपचा आपण घेऊन घेत नाही कोणी काल का परवाची गोष्ट मध्ये ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सांगायला गेले की असं असं का रक्षा घटचं काम करा त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं तुम्ही तुम्ही आम्हाला कसं सांगू शकता काम करायचं साहेब आपली माहिती माझ्याकडे जी आली आहे ती अशी आहे की भाजपने एकनाथराव खडसेला असं सांगितलेलं आहे की तुम्ही कोपऱ्या कोपऱ्यामध्ये चुपचाप सभा घ्या व्यासपीठाच्या आसपास फडकायचं नाही अशा पद्धतीने भाजपने त्या ठिकाणी आखणी केली आहे साहेब भुसावळला जिल्हा होण्यापासून रोखण्यासाठी जर सर्वात मोठी मोगरी आज आग एका पत्रकारामध्ये मोगरी आली ही मोगरी लावणारा हा एकनाथ खडसेच आहे हे मी आपल्याला खात्रीने <प्राँगा> सांगतो साहेब आपली एम एल सी वाया गेली आता एम एल सी आपल्या एखाद्या गरीब कार्यकर्त्याला भेटली अशी तरी चाललं असत परंतु अपेक्षा होत्या किंवा साहेबांना अपेक्षा होती की लोकसभा निवडणूक लढवून यांना आपण निवडून आणू आणि लोकसभेची एक सीट आपली या ठिकाणी येईल अशा अपेक्षा साहेबांना होत्या परंतु साहेब दिल्लीला हे गेले दिल्लीला जायला तब्येत खराब नसते बाकीच्या ठिकाणी भातले तब्येत खराब नसते चुपच्या चुपच्या मीटिंग घ्यायला सुद्धा तब्येत खराब नसते आणि सुरुबाई तिकीट घेऊन आल्यानंतर तब्येतच खराब झाली की मी आता लढूच शकत नाही मग आता बाबा सोडा गोड्या त्यांना उदंड आयुष्य लावलं त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही तब्येतीच्या बाबतीत होतात पण कमीत कमी साहेबांनी जर तुम्हाला सोडलं तर आराम करा आता काही फायदा होणार नाही कारण अंडर करंट एवढा जोरात आहे कपाशीच्या संदर्भात शेतकऱ्यांवर जो अन्याय होतोय त्याच्या संदर्भात व्यापाऱ्यांच्या जीएसटी संदर्भात कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मग ते केंद्राचे कर्मचारी असो का राज्याचे कर्मचारी असो या सगळ्या आणि सर्वात महत्वाची गोर गरिबांमध्ये इतका संताप आहे साहेब की आता तुम्हाला माहिती नसेल की हे ज्या ज्या ठिकाणी फिरतायत त्यांच्याबरोबर पन्नास लोक सुद्धा फिरत नाही आहेत एका कोचूर मध्ये कोणीतरी नी रक्षा खडसेला विचारलं कि चार काम सांगा ती तल्फण करून चालली गेली अरे बाबा तत्पर कशाला करायचं सांगायचं ना करा तुम्ही चार काम कोणते केले आहे ते चार कामांमध्ये बाकडे आहे या बाकीच्या गोष्टी ठीक आहे परंतु कार्यकर्त्यांचा विचारण्याचा अधिकार की तुम्ही दहा वर्षात काय केलं आणि दहा वर्षात काय ते केलं साहेब एका वाग, एका भागात गटरी तीन दिन दहा रस्ते मला पंधरा वर्ष झाले आमदार नसताना पंधरा वर्ष पूर्वीचे जे संतोष चौधरीने तुमच्या आशीर्वादाने काम केले आहेत ते आज सुद्धा भुसावळ मध्ये आणि भुसावळ तालुक्यात निवडत आहे पण इथे दर तीन महिन्याला सहा महिन्याला परिस्थिती बदलत राहते काम होत राहते ठेकेदार मस्त मजा मारत आपले कार्यकर्ते थोडे कमजोर झाले आहे पण समोरच्यांना जास्त समोरच्या मिळालेला आहे परंतु चिंता करता कामा नाही थोडे दिवस अजून काढून घ्या सत्ता देशातही उलटणार आहे आणि राज्यात तो उलटणारच आहे सर पहिल्या टप्प्यात आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जे माहिती आहे त्या माहितीमध्ये मा अगोदर चार सोपा नंतर आता तीनशे पार सुद्धा परिस्थिती नाही आहे आणि मी खात्रीने सांगतो साहेब की लोकांमध्ये इतकं हे आहे कारण गरीबांची परिस्थिती फार खराब आहे साहेब आज सुद्धा काही लोक टायमाचा चुला पेटतोय दुसऱ्या टायमाचा चुला पेटत नाही आज सुद्धा काही लोक आहेत तर ते सांगत नाही शर्मेच्या मारे सांगत नाही कोणाला सांगू शकत नाही की अशी परिस्थिती आहे परंतु साहेब जे महागाई वाढली जे बेरोजगारी वाढली या महागाई आणि बेरोजगारीचा बदला हे नागरिक हे मोठ्या प्रमाणात घेतल्याशिवाय राहणार या ठिकाणी मी आपल्याला देतो आणि याच्या मोठ्या प्रमाणात जर बदला घ्यायचा असेल तर आपल्याला सर्वांना तीन नंबरचं बटन तुतारी उजवणारा वाजवणारा माणूस त्याच्यावर आपल्याला बटन दाबून ते जे आपले अडचण आहे बेरोजगारीची असो शेतीमालाची भावाची असो किंवा जे बी आपली अडचण दूर करायची आहे त्याच्यासाठी श्रीराम पाटील यांच्या नावाचे समोरचे पटण दाबा आणि यांना प्रचंड मताने विजयी करा अशी माझी विनंती आहे आपल्याला मी एक अजून विनंती करतो की एकनाथ खडसे असो किंवा खडसे परिवार असो साहेब आता यांना विषयाचं संपव कारण याच्यामुळे आपल्याला खूप नुकसान आपल्या पक्षाचं झालं आहे नाही तर सतीशांना आपल्याला माहिती असेल की आपला पक्ष याच्या अगोदर किती होता याच्या अगोदर खूप चांगली होती पण हे जिथे जातात हायजेक करतात आणि आता सुरेला खासदार बनवायचा प्रयत्न आहे स्वतः एम एल सी राजीनामा द्यायला तयार नाही साहेब माझ्यासारखा स्वाभिमानी जर असता एखादी एखादी कार्यकर्ता जरी असता थोडीफार राजीनामा दिला असता असं मला वाटत एकूण खाल्ली आता सुरेला नंतर अजून एकाला आमदार करायचा आहे आणि त्याच्यानंतर वेळ पडला तर त्या मामीने सुद्धा अजून जिल्हा बँकेचे चेअरमन बनवायला प्रयत्न करायशिवाय कमी आनंद नाही असे मला वाटत मग असे लोकांना साहेब आपण संधी द्या परंतु आमची विनंती आपल्याला आहे की पुढील भविष्यात अशा लोकांना आपण थोडं सावध राहा एवढीच विनंती करतो तुमच्या बरोबर साहेब जे गद्दारी केली आहे चुप्चा बसणार नाही आणि मला खात्री आहे की आपण तेरा तारखेला श्रीराम पाटील यांना प्रचंड मताने विजय करा अजून मी एक विनंती पत्रकारांना ना बाकीच्या लोकांना सांगून इच्छितो की आता जशी रील चालवायची आहे आता मी तर स्पष्ट सांगितलं की शर्तीमध्ये जेव्हा असतो मनुष्य तेव्हा बोलतो काय बोलायचं आहे आता शर्त नाही आहे आता मग आघाडीचे बी चार्ज नाही आहे बी नाही आहे आणि मग आशीर्वाद जर श्रीराम पाटलाला दिलाय तर विषय संपला आहे म्हणून वारंवार कोणी ऐता भलता येईल आणि काही सांगेल त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करावं श्रीराम पाटील श्रीराम पाटील श्रीराम पाटील होणार नाही आणि भुसावळ तालुक्यातून या भुसावळ विधानसभा मतदारसंघातून साहेब आम्ही आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भेट देण्याशिवाय राहण्याची खात्री आपल्याला या ठिकाणी देतो त्यासाठी आमचे कार्यकर्ते आज साहेब सर्व मुख्य कार्यकर्ते आहे सर्व हे सर्व कार्यकर्ते एकेका गावामध्ये जाऊन आपली जबाबदारी पार पाडतील आणि एक या ठिकाणी विजय केचूल एवढीच या ठिकाणी विनंती करतो सर जीवनामध्ये मी आपल्याला कधीतरी मागितलं नाही आणि मागणारही नाही आपण जो आशीर्वाद द्याल तो आशीर्वाद आमच्यासाठी प्रसाद आहे एवढंच या ठिकाणी खात्री देतो आणि आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो सर्वांना माझे दोन शब्द संपन्न करतो जय हिंद जय भारत